तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण सापांना माणसापासून सापांना आणि सापांपासून माणसाला वाचवायचं काम करत असतो. असंच एक कॉल आलेला आहे आपल्याला. तर आपले प्रवीण भाऊ वरपे वरल्या सारूळ खुर्द, तर यांच्या इथं धुणं धुवायची जागा इथं या टाकीखाली साप जाताना बघितलेलं आहे सर्व घरच्या मंडळींनी. तिकडं वहिनी, ते वहिनीने इकडं बघितलेला आहे साप, बाबांना ते होती इथं त्या टाकीच्या इथं साप जाताना बघितलेला आहे. तर त्यांनी बघितला बिनविषारी वर्गातला धामण जातीतला साप, कारण की अर्धा साप बघितलेला आहे त्यांनी. तर आपण बघू आता टाकीतलं पाणी सोडायचं काम चालू आहे. तर सापाला काढून त्यांची आपण व्हिडिओ चालू करायच्या अगोदरच त्यांच्या संग बोलत होतो, चर्चा झाली आपली. तर साप किती गरजेचं आहे, बाबांनी पण सांगितलं साप आपल्याला एकदम शेतीसाठी एकदम उपयोगी आहे. बरं का, बरोबर आहे ना बाबा?
मग बरोबरच आहे.
हां हां. काय की उंदीर जर का आपल्या शेतात राहिला तर नासधूस करणार, आणि साप राहिला तर तो उंदरांवर नियंत्रण करायचं काम करणार. आता सगळी चिल्लर पार्टी पण साप बघण्यासाठी वेटिंगला आहेत. छोट्या तिकून बघतोय, तिकून लक्ष ठेवून थांबलेला आहेत सगळे. टाकीच्या अवतीभोवती सगळेजण लक्ष ठेवून. सगळं बाजूला रानची वस्ती, शेती सगळी.
ते लाकूड काढावं लागेल.
किती कानुडी केली तर ते होईल थोडं. तिकडून नको ते. तिकडून तुम्ही पाहता का? मी करतो कानुडी. कानुडी येऊ पुढं.
या आता.
काय
हाय हाय
ती ट्रिक ट्रिक
हा तिकून आहे तिकून. तर मित्रांनो इथं धामण जातीतला साप आहे, इकडे दाखवा मला.
इकडे आण पण दे त्यांच्याकडे. गडबडू नको, कोण काय नाही करतो होता ओळखीचा आहे.
तर टाकीच्या खाली एकदम बसलेला बघू शकता, धामण जातीतला साप आहे, मुंग्या वगैरे आहेत.
दिसला का?
तर पावसाळ्याचे दिवस चालू आहे, पावसाळ्याच्या दिवसामध्ये हा चांगला भला मोठा आहे.
हो, इकडून इकडून दे, घे फोन धर. इकडून नाही बरं का पहिल्यांदा.
हा
ते घे बरं का तर.
बघू शकतात
इकडे घे, हे आलं पाहिजे साप घे त्याच्यावर. होय तिकडून. हो हो हो.
चांगलीच मोठी.
ते का वडू का बेटा?
तर माझ्या अंदाजानुसार इथं याच्या खाली बेडूक आहे, बेडूक खाण्यासाठीच आलेला असावा. बेडका याच्या खाली ना, टाकीच्या खाली म्हणजे आता इथं आळूचे पानं वगैरे आहे, बेडकांचा मारा जास्त आहे, तर बेडूक खाण्यासाठीच.
पाहतो पुढं.
बघू शकता. काळे मुंग्याला वाटते.
हा, लईची.
हा, तिथे बेस्ट वगैरे.
काकड गडबडू नको, काय नाही करीत इकडं काय आहे, तो माणसाला नाही काय करीत.
घाबरू नको, घाबरू नको. काहीच नाही करत साप हा. त्याला आपण छेडछाड काय करणारच नाही.
अरे हो, कशी आळा पिळा घातला.
हा बस. मित्रांनो, सर्व शेतकरी कुटुंब घराच्या बाहेर आलेले आहे आता.
हो.
सापाला बाहेर काढल्यानंतर बिनविषारी वर्गातला धामण जातीतला साप आहे, इथंच पकडलेला आहे. थोडा त्यांच्या शेताच्या अंतरावर सोडून देऊ त्याला आपण. घरापासून थोडं लांब नेऊन सोडून देऊ. शेतीमध्ये, त्यांच्या शेतीमध्ये उंदरं लय घासामध्ये, त्या घासामध्ये आपण सोडून देऊ. कारण की साप बाबांनीच सांगितलं सापाबद्दल माहिती की आपल्याला उंदरापेक्षा साप गरजेचा शेतीसाठी. त्याला बॅगीमध्ये पॅक करून नंतर त्याला सोडून देऊ आपण. असे काही साप आढळले तर जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा. धन्यवाद. तिकडे साप हँडलला काय पिशवी तेवढ्या ना.
काय गाडी तुझी?
बाबा दोन शब्द सांगा आता सापाबद्दल. बाबा लाजले पहिल्यांदा कॅमेरा पुढे. तुला पाहिलंच नव्हतं भैया. तर सर्व शेतकरी कुटुंबांची भेबी दूर झालेली आहे आता. तर शेतीमध्येच बाबा म्हणे शेतीमध्ये सोडून द्या म्हणे साप, की साप आपल्या निसर्गाच्या घटकामध्ये एकदम अत्यंत अनमोलाचं काम करतो. जे शेतीसाठी जे उंदरं नासधूस करायचं काम करतात ना, त्या शेती त्याच्यावर त्या उंदरांवर नियंत्रण करायचं काम हा साप करत असतो.
चहा घ्यायचं.
बाबा चहा नाही नाही
घेऊ ना.
सांगितलं नाही काय?
ठेवला का चहा? बाबांनी चहा प्यायला सुद्धा थांबवलेलं आहे आता. धन्यवाद. तर सगळे छोटे कंपनी सगळे खुश झालेत. भाऊंनी बाबांच्या मुलांनीच व्हिडिओ शूट केली. धन्यवाद.